कसं काय आहे मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्याने सख्यानं? तर मग चालू चालू करूया का आपला राडा धिंगाणा? काय काय केलं शेवटच्या गावच्या दोन दिव दोन दिवसात? हो, गावचे दोन दिवस काय काय राडा केला तो सगळा मी ह्या एका एका व्हिडिओमध्ये टाकणार आहे. पिक्चर बडा हो जाएगा ना रे माझ्या सख्यांनो, म्हणून मी ना छोटासा ही व्हिडिओ बनाया है. तुम लोग आहे ना थोडासा ॲडजस्ट करणार रे बाबांनो, समजलं ना? माझं लुळं पांगळे हिंदी आणि ते मराठी काहीतरी आहे ते ते समजलं ना? आता लय सखींचा प्रश्न होता, अगं Nilam तू गावालाच आहे का? आपल्या बारक्या सासूची शाळा बुडत्या ना. अहो शाळा बुडली बाजूला, इथं आमच्या घराचं स्विमिंग पूल झालंय ते बघा. प्रियांश, ए प्रियांश, झापक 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 झापक. अहो घा कारभाराने घराचं बघ स्विमिंग पूल करून टाकलेला. अहो गणपतीला गावाला गेलो, सगळी मंडळी घरामध्ये होती, फॅमिली वाढलेली आमची. मग घरातलं पाणी संपलं आणि आमच्या गावाला माहिती आहे ना पाण्याचा प्रॉब्लेम आहे, दोन दिवस पाणी चाललं नाही. म्हणून आमच्या बाजूच्या मावशी आहे ना त्यांच्या वरचं पाणी घेतलं, डायरेक्ट कनेक्शन काढलं ना वरचे ह्याच्यावरती टाक, काय ते बोलतात ते ड्रम टाकी काहीतरी, हा त्याच्यात टाकलं तर फोर्सनं पाईपच अशी उडाली ना, सगळ्या घरभर पाणी झालं. त्या गावात एवढ्या मोठं घर बघायला भारी वाटतं, साफ करायला गेल्यावर कळतं बाबा कंबारट्याचं पाक तुकडा आणि तुकडा हो गया ना रे माझ्या रे बाबांनो, काय सांगायचं. असं करत करत संध्याकाळ झाली आणि आज संध्याकाळी कारभारी जाणार होते आणि दोन दिवसांना आम्ही परत ठाण्याला जाणार होतो. मग कारभाऱ्यांसाठी पटापट पटापट आहे ना जेवण जा बांधायचं होतं, कारण का आमच्याकडे ट्रॅव्हल जरा लवकर येते ना, पाक सहा वाजताच ट्रॅव्हल्स येते. आणि आज कारभारी जाणार होते तर माझ्या मागणं छलकी छलकी दोन दिवसांना काय येतेस मागणं, छलकी दोन दिवसांना मागणं काय येते. अरे इथं गावाला मला एक एक दिवस महत्त्वाचा आहे, म्हटलं जावा पुढं तुम्ही, मी येते तुमच्या मागणं लगोलगच लागून. कारभारीसाठी बघा जरा आपला भोपळी मिरचा नाही होतो, शिमला मिरचा आणि बटाट्याची भाजी केली. एक तर आज घर बसून वैताग आलेला आणि बघा ना बाहेर सगळे मस्त कट्ट्यावरती चहा पित बसलेत आणि मी एकटेच घरामध्ये काम करत होती, जेवण करत होती. किती तो ग बिचाऱ्या सुनावरती अत्याचार. <laughs> असं काही नाही बरं का. कारभाऱ्यांना चपाती आणि भाजी बांधून दिली, स्वामींना नमस्कार केला. आता कारभारी जाणार होते म्हणून गावचं जरा ज्वारी ज्वारी नाही तांदूळ बिंदूळ कारभाऱ्यांजवळच पाठवून दिलं. माझ्या मागं गटुळं नको म्हटलं, कारभाऱ्यांना म्हटलं तुम्हीच घेऊन जावा.
चालला पिनो बघा ठाणा मार्गे, बघा ठाणा मार्गे विचारा,
जाऊन थांब. तिकटी लय फुल होत्या ट्रॅव्हलचा, येताना पण गणपतीला आणि नंतर सुट्टीवरनं जाताना पण लय तिकटी फुल होत्या.
कमी पैसे बोला.
त्यामुळे आज काय कारभाऱ्यांची बुकिंग नव्हती, जी गाडी भेटेल त्यांना जाणार होते. बोला मग परत बोला, काय बोला? भाजून द्यायला कोण आहे?
हो बायको इथं.
बायको भाजतच नाही, नवरच भाजून देतो बायकोला.
अरे देवा.
हे मात्र खरं आहे बरं का, कारभारी आहे ना मका ना त्याल चटणी टाकून आहे ना लय भारी लाव भाजतात, एकदम असा खमंग लागतो, तोंडाला पाणी सुटलं पाहिजे.
थांब जरा.
डोंगर बघ ना ताई, कसला भारी वाटतंय तिथं तर वाटत. आमच्या दरवाज्यातनं जो डोंगर दिसतो ना, खरं सांगते काश्मीरवाली फिलिंग येते. काश्मीरला तर मी कधी गेली नाही, पण एक सांगतोय व उदाहरण दिलो, लय जबरदस्त वाटतो. मी ना असं ना परत रिटर्न यायचं असतं का नाही मुंबईला, मी पाच पाच दहा दहा मिनिटानं कट्ट्यावरून ना आमच्या डोंगराला बघत बसते. का काय ते सुंदर, किती ते सुख भेटतं माहिती का डोंगराला बघून. घातले मटणावर आम्हाला जुलाब लागले माहिती.
कुठे जुलाब लागले?
हसत खेळत आहे ना हे दहा अकरा दिवस कसे गेले ना अजिबात काय गे कळालं नाही. कळालं तर जाऊ दे, पण अजून पण माझं मन आहे ना गावालाच बसले. हो मी रिटर्न आले, खूप जणांचे प्रश्न होते, मी आले रिटर्न, कारभारी आले, त्याच्यानंतर दोन दिवसांना आम्ही सगळे परत आलो. पण आता कसं झालं माहिती आहे का, हळूहळू आहे ना घर खाली व्हायला लागलेलं. आज कारभारी गेले, उद्या क नंदुबाई जाणार, परवा दिवशी आम्ही जाणार. पण ते तर आमच्या घरातली गोष्ट झाली. पण आहे ना हळूहळू त्याच दिवशी, ज्या दिवशी ना ग गणपती बाप्पा गेले ना त्याच दिवशी आमची वाडी पण ग खाली होत चाललेली. कारण का आमचंच पहिलं घर आहे. प्रत्येक माणूस असं वाडीतनं म्हणजे डोंगरातनं खाली उतरून येताना ना आम्हाला दिसत होतं ट्रॅव्हल्सकडे जाताना, आणि त्यांना आलेले सोडायला माणसं, त्यांची उतरलेले चेहरे, आणि ज्या आनंदाने माणसं परत गावाला येत होती ना तेवढीच नाराज होऊन परत जात होती. एकीकडे समाधान होतं गावाला असल्याचं, पण परत मुंबईला आल्यावर ना तेच रुटीन, उठा, कामाला जावा, पोरांची तयारी करा, पोरांना शाळेला पाठवा, जेवणाची तयारी करा, हेच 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 रुटीन. पण गावाला कसं ना एक वेगळाच आनंद असतो, पण आपण नाही राहू शकत, आपल्याला कामासाठी घरातनं बाहेर पडायला लागतं, शेवटी संसार चालवायचा असतो.
पहिला
आता हे परत एकत्र कुटुंब आहे ना डायरेक्ट पुढच्या वर्षी गणपतीलाच दिसणार होतं.
आलाय हा मागून मस्त आहे.
सगळ्यात मेन काय वाईट वाटतं माहितीये का, आईन पप्पा एकटेच गावाला राहणार होते, आम्ही तर निघून येऊ म्हणजे पाखरं तर उडून जातील, पण जे घरट्यात आई वडील आहे त्यांना किती एकटेपणा वाटत असेल.
लय अंधार. अहो लय अंधार झाला, जावा. पोरं ऐकलं नाही म्हणून याच्यात लय अंधार दिसते.
आपण रिटर्न आल्यानंतर आपल्या आयुष्यात गुंतून जातो, पण जे आई वडील आपल्या गावच्या घरट्यात राहिले त्यांचं काय? रोज फोनवर बोलून आपण किती बोलणार, थोडकंच बोलणार ना. पण तिथं असलेल्याचं म्हणजे त्यांच्या मनावर काय होत असेल की बाबा पाच सहा दहा अकरा दिवस किती एकदम घर नुसतं घुमत होतं, नाचत होतं, गात होतं, आणि त्याच्यानंतर काय एकदम एक वर्षासाठी शांतता. पण काय काय करायचं, वाईट तर वाटतं. कारभाऱ्यांनी सगळ्यांना नमस्कार केला. आमच्याकडे पद्धत आहे की म्हणजे परत रिटर्न जाताना साखर आणि पाणी देतात, ते दिलं.
ए बाय प्रिया, या दोन दिवसांनी कन्फर्म केलं ते ज्योतिर्लिंगवाले, पहिलाच बेड आहे.
बाय बाय, उद्या भेटू. हा ठीक आहे. हा <laughs> पहिला भेट आहे.
धन्यवाद मंडळ आभारी आहे.
अगं बाई
ये ना
चल बाय
जा, मला कराडपर्यंत तरी भेटलं.
बाय. पाणी जास्त संपू नका.
कारभारी रात्री गेले ठाण्याला, आज नंदुबाई जाणार होते, त्यामुळे आई जरा आज आमची सकाळपासून नाराज नाराजच होती. आज पाय उठल्या उठल्या लवकर आहे ना अशी छानपैकी देवपूजा केली आणि स्वामींना ती नाही का रानात आलेली पिवळी फुलं सूर्यफुलासारखी पण छोटी छोटी असतात ती वाहिली. आणि ना मंदिर एकदम असं किती छान छान प्रसन्न प्रसन्न वाटत होतं. चार पाचच फुलं पण लय भारी, म्हणजे गावाला ना ताजी ताजी फुलं भेटतात. आज नंदुबाई जाणार आहे त्यामुळे नंदुबाईचं हे होतं की आम्हाला ना मोदक खायचे आहेत, म्हणजे त्यांच्या तिकडं म्हणजे सासरी आहे ना गव्हाचे मोदक बनवतात, त्या म्हणत होत्या मला तांदळाचे मोदक खायचे आहेत, म्हणून आमची सकाळपासून तीच गडबड चालत होती, मोदक आणि कानपं बनवायचं होतं.
खाकरा म्हणून खाते.
हे पसारा काढले कोणी ते दाखवतो, दाखव मोदक इकडं, आ दाखव की मोदक इकडं.
खाणार नाहीस का तू? म्हणजे बघ किती छान वडी बनवलेली बघ.
हा छान, खाऊन टाका. कोणाला दाखव. गोष्ट तुम्हाला दाखवायचीच राहिली, जी आंब्याची झाडं उगवलीत ना त्याला बघा ना अशी कवळी कवळी पानं आली ते. आणि जास्वंदीला पहिल्यांदाच आहे ना म्हणजे गणपती आले त्याच वेळेला ना फुलं यायला लागलेली, मस्त दोन फांद्या म्हणजे पप्पांनी रवलेले, एकीकडे गुलाबी फुल येते आणि एकीकडे लाल फुल येते. आता ला इकडं ना मस्तपैकी मोदक उकडून बिकडून झालेले होते. आता ना भारीपैकी ना स्वामींना नैवेद्य दाखवायचा होता आणि जे सगळेजण दाबून खाणार होते ना, आम्ही पब्लिक एवढं होतं की दोन नारळाचं हे म्हणजे मोदक बनवायला घेतलेलं. होय की खायला नाही घेत,
स्वामींना दाखवा म्हणून खाऊ.
तेच की नैवेद्य दाखवायला घेते.
सुरुवात सुरुवात करायची. एक दे बारका,
देवाला तरी देऊ दे की अगोदर,
एक दे बारका.
आईच्या पुढं मीच उभी आहे.
नाही ना, देवी बसले तिथं.
नाही देवी नाहीये, महिषासूर मर्दिनी आहे.
कालिका माता.
दम निघत होता का नंदुबाईला, मी इकडं प्लेट बी घेऊन उभा आहे, असं वाटत होतं मला भिकाऱ्यासारखी फिलिंग यायला लागलेली. आईनं मला किती हुशार उभा केलेला. आणि नंदुबाईचं इकडे कसं मला दे की वहिनी, मला दे की आई. अहो म्हटलं पहिलं स्वामींना नैवेद्य दाखवू दे की, तर मला म्हणतात ते मी देवी एवढी पुढं आहे. म्हणलं देवी नाही तुम्ही महिषासूर मर्दिनी आहे, पहिल्यांदाच तुम्हाला मोदक चारतो, जरा थांबा पहिल्यांदा एकदा स्वामींना दाखवू द्या. महिषासूर मर्दिनीनं खाल्लं का? खाल्लं अक्क चाक्क
खात्यावर भाजून.
दे ग प्रिया. अक्कच्या अक्क डायरेक्ट चावून घेतलं. मोदक कसं एकदम आरामात घास खायचा असतो आणि असं चावायचं असतो आणि त्याचं असं फिलिंग घ्यायची असते. महिषासूर मध्ये ना अर्धाच गिळून टाक, अर्धा नाही अक्काच्या अक्का गिळून टाकला. आणि इकडं पोरांचं घरामध्ये लपंडाव चाललेलं होतं. हसत खेळत कसा दिवस गेला काही कळालं नाही. संध्याकाळचं नंदुबाई जायची वेळ आली तशी आईचे ना चांगलेच डोळे भरून आलेले, पण आईनं लय कंट्रोल केलेलं होतं. आता गौरीच्या असं तर कायमच येतात नंदुबाई, येत जात राहतात, पण कसं गणपती गौरीच्या वेळेला माहेर सासरवासनी माहेरला आले, मग तिची वटी तर भरायची असते ना, तेच आईनं केलं. आणि सगळ्यात मेन काय माहिती आहे का, रात्रीच्या सव्वा दहा वाजता आमचे दाजींना नंदुबाईला न्यायला आलेले, एकदम खाऊन पिऊन झोपायच्या वेळच. आमच्या दोघींमुळं सासूबाईला तर बिग बॉसचं याड लागले ते लागले, पण आमच्या भाच्याला पण याड लागले. एक तर रात्रीच्या सव्वा दहा वाजता आमचे दाजी न्यायला आलेले, त्यांना आमचं बिग बॉसमध्ये जीव अडकलाय.
कुठं कुठं? मुंबईला, मुंबईला.
ना ना ना.
नंदुबाईनं मारलेला जोक काय तुम्हाला कळायचं नाही, कारण का हा आमचा पर्सनल जोक होता. आणि अहो ते नाही का निकी म्हणते ठाणा नाना, तसंच चाललेलं होतं. नंदुबाईची इकडं भराभरी पॅका पॅके चाललेली. बायो असं सामान आलेलं की बाबा महिनाभर काय कायमचं घर सोडून आलेले आमची नंदुबाई. भरता भरता एक दीड तास गेला नुसता. सखे चल ग सखे पंढरीला, विहान बाय कर.
बाय.
ह्यो आमचा दोन नंबरचा भातचा विहान. नंदुबाई काय राहायला काय लांब नाहीये, गोटेवाडीत राहिलाय हो. म्हणजे ठ- कुंभवडेवाडी ते गोटेवाडी दहा पंधरा मिनिटातच पोचतं. आणि इकडे जर एवढं लेट आल्यामुळं आपलं दक्षू आणि प्रियांश हे लोक नुसतेच घाम झोपलेलेच होते. मला वाटतंय मग नंदुबाई हसत होत्या. का रडतंय? रडतंय का? आईने एवढा उशीर कंट्रोल करून ठेवलेलं, पण शेवटी लेक जवळ जरी राहायला असली म्हणून काय झालं, शेवटी दोघीच्या दोघी पण रडल्या. इकडे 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 दक्षला काय सांगितलं? आता दोन दिवसात एवढं घर खाली झालेलं, आता आम्हाला पण निघायचं होतं. तर आई म्हणाली जावं मग बाजारपेठातनं, म्हणजे शेडगेवाडीच्या बाजारातनं भाज्या बिज्या घेऊन या, म्हणजे मला एक आठवडा जायला नाही लागणार. आणि मला पण चहा पावडर वगैरे आणायची होती. मी कधी पण आहे ना गावावरनं ठाण्याला येताना गावचीच चहा पावडर आणते. तर जसं आम्ही जाणार कळालं तर सानी म्हणाली मी पण येणार, तर बाली पण म्हणाली मी पण येणार, ती पण नाचायला लागली. कसं तरी दक्षला चुकवलं आणि प्रियांशला घेऊन आलं. म्हणलं कशाला तुम्ही माझ्या मागं वरातीत येता की मी काय कुणाच्या लग्नाला चालले वी, चला कुठं लांब जायचं इमानाचं तिकीट काढून.
गाडी झाली.
अंगात येते मी तुझ्या. ए, वाक, वाक, वाक. वाक, वाक. आपलं डुगडुग काय इमानापेक्षा काही कमी आहे का? असं तिच्यामध्ये दंगामस्ती करत होतं का जसं काय आमच्या बाप्पानेच ते डुगडुग खरेदी करून दिले. एवढा हसलो न हसून पोटात दुखायला लागले ना सानीची मस्ती बघून. शेवटी पोचलो शेडगेवाडीवर आणि आमचं पावसानं स्वागत केलं. आयुष्यपत कधी पण मी गावाला गेल्यापासून दोन तीन वेळेस शेडगेवाडीला गेले, असं भवून पडल कडक. आणि जशी मी शेडगेवाडीत पोचते की नाही तसं पाऊस धो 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 म्हणून चालू करतो. काय दुश्मन आहे पावसाची माय काय मला काय कळना. आपल्या सानीला घ्यायची होती नथ, आयुष्यपत मुंबई सोडली आणि गावाला नथ घ्यायला बसले. तिथं शॉपिंग करत होतो तोपर्यंत मागणं nilam nilam म्हणून आवाज आला. म्हणलं हिथं कोण माझ्या ओळखीचा भेटलं. मागं वळून बघितलं तर एक आपल्या छान सबस्क्रायबर भेटल्या. मला नाही लय भारी वाटतं जेव्हा तुम्ही लोक सबस्क्रायबर भेटता, येता, फोटो बिटो काढता, लय भारी वाटतं एकदम. असं मला वाटतं पंख फुटले आणि मी आकाशात उडाले असे मला फिलिंग होते. अहो त्यांचं नाव होतं मंगलताई. सॉरी बरं का मला व्हिडिओ टाकायला उशीर झाला, कामच होतं हो तेवढं. आणि पुढे गेलो तर आम्हाला भेटली माली आहे. पाऊस काय थांबतच नव्हता, एवढा नुसता धो धो पडत होता, काय करायचं काय सुचत नव्हतं. म्हटलं शॉपिंग तर केली पाहिजे. आईनं नारळ घ्यायला सांगितलेले, नारळ तिथल्या दुकानातनं घेतले. सोयाबीन वगैरे कुठे एवढा नारळ पडल्या ते आणि आपल्याला घ्यायला सांगितलंय.
आई शपथ, कसलं भारी वाटत होतं गावचा आठवडी बाजार. अवले भारी वाटत होतं बघताना. ते आपले टोपीवाले काका आजोबा जे टोप्या घालून बसतात ना, काष्टा घातलेल्या आजीबाई, अक्का, मावशी लय भारी. त्याशी एकतर झाडूवाल्या मावशी तर ना लय भारी वाटत होत्या. चिरमुरं घेतलं हो, आईनं चिरमुरं आणायला सांगितलेलं होतं. आता सुट्टी बघते आहे का?
आता होतं ते पन्नास दिलं तुम्हाला.
आम्हाला डिस्काउंट काय हो, असं टाका ना जरा. आतापर्यंत रागानं बोलणाऱ्या मावशी, मला पण त्यांची भीती वाटत होती, पण जेव्हा मी व्हिडिओ काढते हे समजल्यानंतर कसल्या ग भारी हसल्या. आणि त्यांनी ना एक्स्ट्रा शेंगा पण टाकल्या जेव्हा मी म्हटलं मी तुमचा व्हिडिओ टाकणार.
सगळे घ्या ना.
मला पण हा एक अजून सत्तर ऍड करा.
युट्यूबला बघा तुम्ही, टाकते तुमचं दुकानाचं. युट्यूबर आहे त्या. स्कॅनर आहे.
हो, गेली पाच सहा महिने हे दादा आहे ना तिथं खाटवरती चहा पावडर विकतात. उत्तम चहा म्हणून त्यांचा आहे. सुट्टी चहा पावडर असते, असली भारी चॉकलेट फ्लेवरची तर एक नंबर लागते. आणि जर आपलं ते कार्ड भरलं तर आपल्याला ना सरप्राईज गिफ्ट पण भेटतं. आता येताना मी दोन घेतल्या, भाऊजून दोन घेतल्या आणि आईसाठी गावाला दोन घेतल्या. अशा आम्ही सहा पाकिटं घेतली बघा. तुम्ही पण एकदा वापरून बघा ना, हो लय छान लागते. आला पाऊस, पाऊस आला. मॉलला जेवढी मजा येत नाही ना तेवढी आठवडी बाजारात शॉपिंग करायला लय मजा येत होती. पण पावसामुळे सगळा र घोटाळा झाला. नुसती अशी चिकचिक चिकचिक वाटायला लागलेली. भाजी घेताना पण जरा स्वच्छ भाजी बघून घ्यावी लागत होती. पण असली ताजी हिरवीगार गार अशी भाजी होती ना. शिमला मिरची तर एक नंबर होती बघा. शिमला मिरची घेतली, गवार घेतली आणि अजून काहीतरी ते काळा पावटा वगैरे काय काय घेऊन ठेवला.
हे बंद कर, बंद कर.
एकतर ही बाजारातली गंमत, पण आमच्याबरोबर तिसरंच फॅड चालू होतं. एकतर आमच्या दोघींची कपडे सारखी होती. म्हणजे गावाला गेल्यापासून एक दिवस असं नाही गेलं की आम्ही दोघींनी मॅचिंग कपडे नाही घेतले. काय करायचं, आम्ही दोघी इकडे एकत्र कपडे घेतो, त्यामुळे सगळी कपडे आमची मॅचिंग आहे ती. आम्हाला ननंद भाऊजा सोडून आहे ना, आम्हाला ना बहिणी बहिणी समजत होते.
मी म्हटलं
बालीला तर काय म्हणावं, आव चिकचिक होत होती म्हणून तिला तिकडं ह्याच्या खाली पत्र्याच्या खाली उभं केलं, तर तिथं दोन पुतळे उभा होते व तर तिला तिनं मला समजून त्या पुतळ्याचाच हात पकडला. काय रे राव, तिला त्या पुतळ्याच्या तर माझ्यात काय फरक समजना झालाय. पण पावसानं जो राडा घातलेला होता त्याच्यामुळं बाजाराच्या मधोमध्ये ना सानीचा पाय पडला आणि भाऊजाची चप्पलच तुटली. ती लागली शिवून घेतली. म्हणलं आता बाहेर आलोय तर खादाडलं तर पाहिजे ना. एवढं चालून चालून भूक लागलेली, वडापाव खायची इच्छा नव्हती. आणि एवढ्या धोधो पावसामध्ये माणसं थंडगार चहा पितात, पण मला शेडगेवाडीचा तिथं तो ज्यूस भेटतो ना, मँगो ज्यूस, आयुष्यपतच असला भारी लागतो ना तो.
कुंभवडेवाडीला जाणाऱ्या रिक्षा लागतात ना, तिथेच आहे ना ह्या दादांचं दुकान आहे. ते पण आपले सबस्क्रायबर, म्हणजे त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला हो. त्यांच्या दुकानात तर मस्त पोरांसाठी चिप्स, बिस्किटं, चॉकलेट बिकलेट घेतली आणि आम्ही जाऊन ब- बसलो डुगडुगात. म्हणलं काय शॉपिंग केलं पोरेनी ते तरी बघावं. बघितलं तर काय र झुमकन फिमकन टिमकन घालिंग लोटांगण वाले घाली घालिंग लोटांगण तुला घे ठेव. शेडगेवाडी आता शेडगेवाडीला यायला भेटेल का?
कुठं आहे? नाहीये ती.
तेव्हा घुसली मग.
हा, कसली दिसते ना.
आपल्या गावाला राजस्थानी लोक पण राहतात. आम्ही ते दोन राजस्थानी बायकांना त्यांनाच बघत होतो, लय भारी चिकण्या वाटत होत्या. पण आमचा जो शेडगेवाडी ते कुंभवडेवाडी रस्ता शेवटचं शेडगेवाडीला बघून घेतलं, कारण का परत कधी बघ गावाला येणार कधी जाणार आठवडी बाजाराला काही सांगू शकत नाही, म्हणून बघून घेतलं. गाडी थांबत थांबत येळगाव ये नाही येळापूर, हा येळापूरमध्ये थांबली. आमचाही येताना एवढा गोंधळ उडाला, कारण का डुगडुग झालेलं फुल, त्यात पावसामुळे आम्ही ब जाऊन बसलो डुगडुगावर, तर जागा नव्हती म्हणून एकमेकांच्या मांडीवर बसलेलो. सानी तर जाऊन एका ना आजीबाईच्या मांडीवर बसलेली, ती तर असली बोंबलायला लागलेलीस ना, बारकेस का घोडे माझ्या मांडीवर बसल्यास, माझी मांडी तोडून टाकशील, तुला काय अक्कल बिक्कल आहे का, तुझं लग्न झालंय का, झालंय ना मग अशी का करतेस येड्यावानी. असला जसा सानीनं ओरडा खाल्लाय ना, आमचा हसून हसून पोटात दुखायला लागलेलं. कसं तरी दहा बघा ना कसला कुचका पाऊस आहे. आम्ही जेव्हा शेडगेवाडीत उतरला त्या क्षणाला जो चालू झाला पूर्ण शॉपिंग बिपिंग सगळं करोसर धो धो पडत होता आणि डुगडुगमध्ये जसं बसलो तसला बघा ना एकदम खट्टपणे उघडला. एवढा कुचकापणा चालतो का? हे माझं कुठल्या जन्माची दुश्मनी काढते काही कळना झाले. जाऊ दे मरू दे, पण असलं जे व्ह्यू बघायला भेटला ना जबरदस्त थ्री डी पिक्चर सारखा. आणि आमचं घर बघा ना फाट्यावरनं कसं ग गोजीरवानं टुमदार दिसते, लय भारी वाटतं आमचं घर. मज्जा करत करत घरी पोचलो. शेवटचं दोन दिवस होतं ते आठवलं ना, असं वाटत होतं काळजात कुणीतरी ना सुरीनं असं खुपसते खुपसते की बास झालं तुमची मस्ती, आता तुम्ही जावा मुंबईला परत जावा आणि तिकडे जाऊन रडत बसा.
काढली.
नाही नाही ते नव्हते बोले बडे. हा बोला. गावचे शेवटचे दोन दिवस संपलेले आहे. गटुळी बुचकी बुचकी बांधायचे आणि कपडे भरताना बॅगा भरताना असं जीवावर येतं ना, लय रडकून दिला येतं. पण काय करायचं, निघायला तर बाहेर पाहिजे ना ग मंडळीनो, माझ्या सखीनो.